तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. संसदेच्या आवारात घुमला जय भीमचा नारा, अमित शाह यांच्या वक्तव्याचे पडसाद. कर्नाटक विधानसभेत बाकांवर डॉक्टर आंबेडकरांचे छायाचित्र. कर्करोगावर रशियाची लस शतकातील सर्वात मोठा शोध. पुढील वर्षापासून वापरता येणार, रशियन नागरिकांना देणार मोफत डोस. विधानसभा निवडणुकीत टेरर फंडचा वापर, देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. काठमांडूतील बैठकीत भारत जोडोतील संघटना ATS कडून चौकशी सुरू. लाईफ जॅकेट बंधनकारक, दुर्घटनेनंतर प्रशासनाला जाग, नियमात बदल करण्याचा निर्णय. संसद परिसरात खासदार भिडले. आंदोलनादरम्यान संसदेच्या गेटवर सत्ताधारी व विरोधकांमध्ये धक्काबुक्की. भाजपचे 2 खासदार जखमी, उपचार सुरू. राहुल गांधींविरोधात खुनाच्या प्रयत्नाची तक्रार. अमित शाह यांच्या वक्तव्यावरून दुसऱ्या दिवशीही संसदेत गदारोळ. नव्या वर्षात पुन्हा करावा लागणार महागाईचा सामना. साबणापासून ते चहा पावडरपर्यंत प्रत्येक वस्तूच्या किमती वाढणार. निवडक श्रेणींमध्ये किमती वाढवल्या. भारतातील पहिला मुंबई पुणे हायपरलूप रेल्वे चाचणी ट्रॅक तयार, प्रवास जलद होणार. आता महाराष्ट्र थांबणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची जनतेला विकासाची ग्वाही. मुख्यमंत्री म्हणाले, मी आधुनिक अभिमन्यू. EVMवर शंका म्हणजे राजद्रोह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सुनावले. नौदलाकडून चौकशीचे आदेश, समिती गठीत. स्पीडबोटमध्ये काय तांत्रिक बिघाड झाला, चालकाचे नियंत्रण सुटले का याचा तपास होणार. विरोधकांसाठी अजित पवार यांनी विधानसभा अध्यक्षांना सुनावले बोल. बोट दुर्घटनेत विरोधकांना बोलू देण्याची केली मागणी. मुंबई काँग्रेसच्या कार्यालयावर भाजपच्या कार्यकर्त्यांचा हल्ला, शाई आणि दगडफेक. हल्लेखोरांना पांगवण्यासाठी लाठीमार. अधिवेशन संपल्यानंतरच खातेवाटपाचा मुहूर्त, मलाईदार खात्यांसाठी महायुतीचे अडले घोडे. जयपूरमध्ये 2 गॅस टँकरची धडक, 5 जणांचा होरपळून मृत्यू तर 40 वाहने जळून खाक. अधिवेशनानंतरच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभागृहात माहिती. अमित शाह यांच्या वक्तव्याविरोधात वंचित आक्रमक, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात मुंबईत निषेध आंदोलन. 10 लाख कोटी रुपये बुडाले, निर्णय अमेरिकेचा फटका भारताला, शेअर बाजारात मोठी घसरण. भारत पाक आमनेसामने, तटस्थ ठिकाणी खेळणार चॅम्पियन ट्रॉफी 2025, आयोजनाचा मार्ग झाला मोकळा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.